योगा केल्यामुळे शरीर निरोगी राहून मानसिक शांतता मिळते. डॉक्टर धीरज महांगडे. सिव्हिल रुग्णालयात योग दिन साजरा. सिव्हिल रुग्णालयात योग दिन साजरा. धकाधकीच्या दिवसामध्ये आरोग्याकडे अनेकांचे दुर्लक्ष होते. यामुळे काही व्याधी निर्माण होत असल्या तरी दिवसभरात थोडा वेळ योगासाठी दिल्यावरती मोठा फायदा होऊ शकतो. योगातील ध्यानधारणा केल्याने मन अधिक शांत होऊन चिडचिड कमी होते. शरीर अधिक लवचिक, निरोगी, बळकट ठेवण्यासाठी योगाचे महत्त्व असल्याचे सिव्हिल रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांनी सांगितले. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मनोरुग्णालयाजवळील आरोग्य विभागाच्या जागेतील सिव्हिल रुग्णालयात योग प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांनी सांगितलं की योगाचे महत्त्व पूर्वापार आहे, मात्र आपण फार गांभीर्याने घेत नाही. योगामुळे वयापेक्षा अधिक तरुण दिसण्यासाठीही योगा फायदेशीर ठरते. चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसत नसल्याचे डॉक्टर महांगडे यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी doctor Sonal Renge, doctor Arundhati Sangle, doctor Lokman Khan, doctor Juben Ansari, doctor Arun Koli, doctor Sreejit Shinde, doctor Sachin Gholap, doctor Shobhana Chavan, doctor Hanisha Jadhav इत्यादींसह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.